हा व्हिडिओ खूप मोठा आहे, पण खूप इम्पॉर्टन्स आहे, खूप कामाचा आहे. ह्या व्हिडिओमधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या रिअल आहे, नक्की पहा. ओके, जे आहे मिड ब्रेन. मिड ब्रेन म्हणजे डोळ्यावर पट्टी बांधून लिहिता वाचता येणे, एखादी वस्तू ओळखणे, 500 फुटांवरून सुद्धा वाचता येणे, ओळखता येणे. ओके, तर हे त्या लोकांचं म्हणणं आहे. आणि आता जे व्हिडिओ टाकलेलं होतं मी 2 दिवस मिड ब्रेनविषयी, तर ह्या टीचर लोकांचं खूप आरडाओरड सुरू आहे. मला 2 दिवस लगातार फोन आले की मी पोलीस केस करतो, आम्ही तुमच्याविषयी जे व्हिडिओ आहे ते तुम्ही रिमूव्ह करा, डिलीट करा, नाही तर आम्ही तुमच्याविषयी ॲक्शन घेऊ. पण आता ते 3 ते 4 दिवस झाले, मला एकही कॉल आलेला नाही आणि एकाचाही फोन आलेला नाही. तर मला इथे घाबरण्यासारखं काहीच नाही. ह्या लोकांचा खूप आरडाओरड आहे की तुम्ही आपल्या स्टुडंटचा व्हिडिओ का बरं काढू दिला, तुम्ही त्यांना लगेच जाऊन म्हणा हे व्हिडिओ डिलीट करायला सांगा. मी काय म्हणते, व्हिडिओ डिलीट करायची भानगड येणार नाही. तुम्ही आपले जे काही चमत्कार दाखवताय तुम्ही ते चमत्कार दाखवा आणि 1 लाख रुपयेसुद्धा मी बक्षीस ठेवलेलं आहे, तुम्ही सिद्ध करा. अजून तुमचाही जास्त प्रोग्रेस होईल, जास्तीत जास्त तुमच्याकडे स्टुडंट येईल आणि तुम्ही फेमससुद्धा व्हाल. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला तुमच्यासारख्या लोकांची सर्टिफिकेटची गरज नाही. तर मला सांगायचं आहे की आमच्या लोकांची सर्टिफिकेटची गरज नाही ते ठीक आहे, पण तुम्ही दाखवा, चमत्कार तर दाखवा, मग समाजाला दाखवा, तुम्ही समोर व्हा, तुम्ही अख्ख्या जिल्ह्यामध्ये दाखवा, तुमच्या पेपरमध्ये नाव येईल, तुम्ही फेमस व्हाल, अजून तुमचं प्रोग्रेस सुरुवात होईल, तुमचं कॉन्फिडंट वाढेल. म्हणजेच फक्त ते क्लासेस करून आपल्या घरच्या घरी राहण्यापेक्षा तुम्ही समोर या आणि दाखवू शकता. ओके, नेक्स्ट, काही लोकांचं असं म्हणणं आहे की त्रिवेणी, तुझं ही समस्या तुझी स्वतःची आहे, तर विनाकारण व्हिडिओ काढून स्वतःला नुकसान करून घेऊ नको, किंवा असं तुला काय सांगायचं आहे व्हिडिओ काढून त्यांच्याविषयी की तुला जणूक तर नाही वाटत ते पैसे कमवतात तर, किंवा ते तुला तुझी काही दुश्मनी तर नाही ह्या टीचर लोकांसोबत. टीचर लोकांसोबत माझी दुश्मनी नाही, मला नफरत नाही आणि मला जळणूक नाही. मी स्वतःच श्रीमंत आहे, पैशा पाण्याने, मनाने, प्रत्येक गोष्टीने मी श्रीमंत आहे. ओके, आणि ही समस्या माझी नाही आहे, तर ही अख्ख्या जगाची आहे, भारताची आहे, आपल्या समाजाचं आहे. कित्येक लोक ओरडतात मी ब्रेनविषयी की माझ्या मुलाला शिकवायचं आहे, माझ्या मुलाला असं काही चमत्कार त्यालासुद्धा शिकवायचं आहे, आणि त्या स्वतःच्या गरजा असतात त्यासुद्धा भागवत नाही, एखादी वस्तू विकतात, एखादं कोणती गहाण ठेवतात नुसत्या कशाला की आपल्या मुलांना हे चमत्कार शिकवायचं आहे. पण त्यांना कुठं माहीत आहे की हे जे चमत्कार तुम्हाला शिकवायचं आहे पण हे सगळं तुमचं फसवणुकीचं आहे, इथे तुम्हाला काही शिकवण्यासारखं आहेच नाही. उलट तुमच्या ज्या मुलांचं आहे, आपल्या मुलांचं कॉन्फिडंट लेवल हा कमी होईल तिथे. कसं प्रश्न आहे, कसं कॉन्फिडंट लेवल कमी होईल? विचार करा. आपल्याला एखाद्या मुलाविषयी माहिती आहे की डोळ्यांवर पट्टी बांधून हा लिहिता येतो, वाचता येतो याला, तर एखाद्या लग्न कार्यालयामध्ये किंवा एखाद्या समारंभामध्ये किंवा एखाद्या ठिकाणी जिथे 4 चौघे 10 लोक आहेत तिथे आपण त्याला पट्टी बांधू आणि वाचून दाखव. आणि तिथे जर माझ्यासारखी एखादी व्यक्ती मिळाली की तुला इकडून दाखव, ह्या बाजूने दाखव, वर दाखव किंवा पाठीमागचं दाखव किंवा आपल्या भिंतीच्या आड सांग, तर तो काही सांगणारच नाही. ॲटोमॅटिक त्याचं कॉन्फिडंट लेवल हा कमी होईल आणि तिथे त्याचं हसू येईल. कॉन्फिडंट लेवल कमी झाल्यानंतर त्याला समोरसुद्धा आत्मविश्वास कोणत्या गोष्टीमध्ये राहणार नाही, त्याला एखादी नवीन गोष्ट शिकायची आवड लागणार नाही. मग ॲटोमॅटिक तो समोर समोर हा आपल्या मनाने, डोक्याने, मेंदूने त्याला नकारात्मक भावना होईल की असलं काहीही नाही, असलं काहीही राहत नाही. कधी कधी काही मुलं आत्महत्या करतात किंवा वेडे होतात. कारण काय, आपण लहानपणापासून खूप त्यांना प्रोग्रेस करून दाखवतो, त्यांचं कॉन्फिडंट लेवल हा खूप वाढवतो. जसं की मिड ब्रेन यांचं कॉन्फिडन्स इतकं वाढलेलं आहे, जसं मी त्या सरांचं तुम्हाला सांगितले होते की त्यांचं कॉन्फिडंटच इतकं वाढलेलं आहे की त्यांच्या मुलीचं मग किती वाढलेलं असेल. पण एखाद्या ठिकाणी तिचं जर हसू झालं तर ती आपल्या मनाने किती ती म्हणजे कधी कधी मग हे जर पचवलं नाही, अपयश जर पचवलं नाही तर काही मुलं आत्महत्या करतात. काही व्यक्तींचं असं म्हणणं असते की इथे म्हणजे मिड ब्रेन क्लासेसमध्ये स्मरणशक्ती वाढतो, एकाग्रता वाढतो, खूप म्हणजे त्यांची प्रगती होते. तर मला सांगायला आवडेल, माझी 4 ते 5 वर्षाची मुलगी होती, तिला 100 ते 200 देशांच्या राजधान्या यायच्या, 100 ते 150 तिला संशोधनचे नाव यायचं. तिला भारतामधून, जगामधून सर्वात लांब, सर्वात उंच, सर्वात छोटा, सर्वात मोठा असे काही वर्ड्स यायचं, जनरल नॉलेज यायचं. जे 100 पेजेसची वही असते तिथपर्यंत मी पूर्णपणे लिहायची तिचं की तिला काय काय येतो, कोणत्या वर्षी कोणत्या दिवशी तिला काय काय येतो, हे सगळं लिहायची. पण आता काय झालं की मी आता तिच्याकडे लक्ष दिलंच नाही, कारण दुसरं बाळ झालं तर दुसऱ्या बाळामध्येच व्यस्त राहिली. तर तिचं जे कंटिन्यू असतं ते जर कंटिन्यू आता जर राहिलं असतं तर तिची तर पूर्ण अख्खी जे बुक्स असते ते तर पूर्ण कंप्लीट झाली असती. मग आम्ही तिला असं काय दिलं होतं की तिची स्मरणशक्ती वाढलेली होती. आम्ही तिला कोणती इंजेक्शन नाही दिलं, कोणती टॅबलेट्स नाही दिलं. मग का? कारण आपण जर नेहमी त्यांना लिहायला वाचायला लावलं, रोज डेली त्यांना काही ना काही सांगत राहिलं, चांगल्या गोष्टी सांगत राहिल्या तर ॲटोमॅटिक त्यांच्या मनावर, बुद्धीवर, डोक्यांवर हे सगळ्या वस्तू गोष्टी जात असतात. जसं हे पिंक आहे तर नेहमी आपल्याला झोपेतून उठल्याबरोबर दिसेल ही भिंत की ही कोणत्या कलरची आहे, तर झोपेतून उठल्याबरोबर किंवा झोपेतसुद्धा आपण पिंक सांगू, कारण आपण नेहमी दिसत असते है ना. नेहमी आपण 1 2 3 हे म्हणत असतो, 1 2 हे म्हणत असतो, तर आपण अर्ध्या झोपेमध्ये सुद्धा आपण एक बोट दोन बोट असं दाखवतो. म्हणजेच काय की आपण जर डेली त्यांना त्यांच्याकडे लक्ष दिलं, शिकवलं तर त्यांचं ग्रास्पिंग पॉवर वाढतो आणि त्यांची स्मरणशक्तीसुद्धा वाढते. म्हणजेच हे सुद्धा चुकीचं आहे की असं नाही आहे की एखादी टॅबलेट्स घ्या आणि स्मरणशक्ती वाढवा, हळद प्या आणि गोरं व्हा, असं आहे का? नाही. आणि नेक्स्ट आहे पट्टी. आता मला एक त्या लेडीज सांगायच्या की पट्टी बांधल्यानंतर काहीच दिसत नाही, पण ती कशी वाचते तर काय माहिती. मी तिला सांगितली ठीक आहे, पट्टी बांधलं तर पट्टी बांधून फक्त ह्या मुठ्ठीतलं विचारा. मुलांना टीचर लोकं काय सांगतात, ह्या रूममध्ये ह्या टेबलमध्ये काय आहे, म्हणजेच आपल्या डोळ्याला काय काय दिसतो त्या अशाच वस्तू विचारतात.
त्या अशाच वस्तू विचारतात. जसं ह्या बेडशीट खाली एखादी वस्तू आहे तर मला काही दिसत नाही, तर त्या विचारतात का? नाही. त्या अशाच वस्तू विचारतात जेणेकरून आपण सगळं पाहू शकतो. त्यांना त्या त्या अशा अशा ठिकाणी दाखवतात का? तुम्हाला तरी आलं असेल, सांगितलं असेल किंवा दाखवलं असेल, अशी एखादी वस्तू सांगत आहेत का की जसे ही रूम आहे तर ह्या रूमच्या बाजूला एखादी वस्तू ठेवलेली आहे तर ती मला सांगा, ही सांगतात का? नाही सांगत. ज्यांना जे दिसतोय तेच विचारतात. ओके. प्रश्न काय पडतो की हे फक्त आता माझ्याच लक्षात आलं आहे का? हे जे चमत्कारी आहे हे फक्त माझ्याच लक्षात आहे का? आपल्या उमरेडमध्ये, नागपूरमध्ये किंवा आपल्या जिल्ह्यात, आपल्या राज्यात भरपूर अशा ऑफलाईन ऑनलाईन मिडब्रेनचे क्लासेस सुरू आहे, पण एकाही व्यक्तींच्या लक्षात आलेलं नाही का? सांगा की हे सरासर खोटी आहे, हे चुकीचं आहे, हे फसवणूक आहे, लोकांच्या मनाशी खेळतात, मुलांच्या मेंदूशी खेळत आहेत आणि चुकीचा मेसेज समाजाला देत आहेत. हे खरंच लोकांच्या मनात आलेलं नाही का? इथे शिकलेले लोक काहीच नाही का? सांगा. इथे शिकलेले लोक आहे, सर्वांना समजते पण उमजत नाही, समजतोय पण उमजत नाही. समजलंय का तुम्हाला? समजते सगळ्यांनाच पण उमजत एकही नाही. म्हणजेच आपण एखाद्याच्या कुत्रा भुंकतो तर त्याच्या त्या भुंकण्याला आपण कशाला भुंकायचं? तो भुंकत आहे तर भुंकू द्या. पण मला सांगा, 4 ते 5 कुत्रे एखाद्या व्यक्तीच्या मागे लागलं, त्याला आरडाओरड करत आहेत, चावत आहेत, तर तुम्ही तसंच पाहाल का? सांगा. तसंच तुम्ही पाहून आपल्या घरी बसाल का? नाही. तुमचं मन थांबेल का? नाही. तुम्ही निघाल आपल्या रूममधून, दारामधून, गेटच्या बाहेर निघाल, आरडाओरड कराल, काडी पकडाल आणि त्यांना हाकलायला जाल. तसंच ह्या समाजामध्ये सुद्धा हे जे लोक आहे ना, आपल्याला हे बुद्धू बनवत आहेत. तर आपल्याला शांत राहून आपले मुलं आहे, समोरची पिढी आहे किंवा समाजाला हा चुकीचा संदेश देत आहे, तर आपल्याला इथे आवाज उचलायला नको का? सांगा. इथे आपल्याला म्हणायला नको का की हे सगळं फसवणुकीचं आहे? हे आपल्याला सांगायला नको का ह्या लोकांना? आता जसं मला समजलं, पण मी शांत राहून, पण बाकीचे माझ्यापासून जर 10 लोक, 10 व्यक्तींच्या मनात झालं की हे खरोखर फसवणुकीचं आहे, तर माझी यशाची एक पायरी आहे की माझ्यापासून 10 लोकही सावध झाले, 10 लोकांच्या लक्षात आलं आहे ना. आपल्याला अख्ख्या जगाला चेंज करायचं आहे का? नाही. आपल्याला अख्ख्या एका वेळेस 10 पायऱ्या चढायच्या आहे का? नाही. आपण स्टेप बाय स्टेपच चढू ना. तर एकच पायरी म्हणजेच आपल्या सर्व स्वतःपासूनच सुरुवात करायची. पण काही लोक म्हणतील आम्हाला काही गरजच नाही, आम्हाला वेळच नाही. तर हा वेळ, हा जो प्रश्न आहे ना, वेळेचा नाही आहे, हा आपल्या समाजाचा आहे, तुमच्या परिवाराचा आहे, तुमच्या मुलांचं भविष्याचा आहे. म्हणून इथे प्रत्येकानेच आपण जिथे आपल्याला चुकीचं, फसवणुकीचं वाटत आहे तिथे तुम्ही त्या 10 लोकांनी सांगा, त्यांना सावध करा. कारण कित्येक व्यक्तींच्या घरोघरी शिक्षणासाठी भांडण होतात आणि ह्या चुकीच्या शिक्षण देण्यात काही अर्थ नाही. आणि जर तुम्ही स्वतःपासूनच सुरुवात कराल तर तुमचा घर, तुमचे मुलं, तुमची प्रगतीसुद्धा ही चांगली होईल. पण जर का तुम्ही असं म्हणतात ना, जसं आता मी एक्झाम्पल देते, आता मला माझ्या मुलीला शिकवायचं आहे, तिला घडवायचं आहे, पण मी स्वतः तिला एकटीला जर घडवलं तर ती कधी घडणार नाही. पण उलट मी दुसऱ्या मुलांना जर घडवलं तर ॲटोमॅटिक ती माझी मुलगी माझ्याकडे लक्ष देईल आणि तीसुद्धा घडेल. ती मी जसं त्या मुलांना सांगेल त्याच फास्ट पॉवरमध्ये ती स्वतः ग्रास्पिंग आपलं घेईल, लक्ष देईल आणि ती स्वतः करण्याचा प्रयत्न करेल. तसंच झालं. जे मी माझ्या मुलांना म्हणजे ज्या मुलांना शिकवते, मी मुलीकडे लक्ष देत नाही, मी उलट बाकीच्या मुलांकडे लक्ष देते, त्यांना जास्तीत जास्त त्यांना शिकवते. उलट काय झालं, माझी मुलगीच हुशार झाली, मी तर तिच्याकडे लक्ष देतच नाही. तसंच हे असतं. आपण आपल्या समाजात जर एखादी गोष्ट फसवणुकीची वाटत आहे तर ती फसवणूक आपण स्वतः आढळून दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. त्यामुळेच तुमचं काय होईल, तुमचं घर, परिवार, मुलं तुमच्याकडे लक्ष देईल की खरोखर हे आहे, ही गोष्ट बरोबर आहे. ते सुद्धा मग असल्या फसवणुकीपासून दूर राहील. ओके, अजून ह्याच विषयी जर काही तुम्हाला शंका असतील तर मला नक्की सांगा. जर काही आईवडिलांची फसवणूक झाल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही मला नक्की कॉल करून सांगा, मॅसेज करा की आम्हाला आमचं काही फसवणूक झालेली आहे, आमचे काही पैसे गुंतले आहे तर आम्हाला काढायचे आहे किंवा ॲक्शन घ्यायचं आहे, तर मला नक्की सांगा, नक्की कॉल करा. मी ह्या स्क्रीनवर नंबर देते, मला कॉल करून तुम्ही सांगू शकता. मला ह्या लोकांविषयी ॲक्शन घ्यायलासुद्धा वेळ लागणार नाही. ओके, तर नक्की तुम्ही, आणि घाबरण्याचीही गोष्ट नाही. काय कित्येक लोक आता घाबरत आहेत, तर घाबरायचंच कशाला? तुम्ही चोरी करताय का? नाही. एखाद्याचे खून केला आहे का? नाही. तुम्ही टीचरच्या घरी जाऊन काही केलं आहे का आरडाओरड? नाही. मग कारण काय? जिथे खरं आहे तिथे तुम्ही खऱ्याला खरं म्हणा. आपलं शिक्षण हे काय फक्त एक डिग्री जे असते ना, आपण जे करतो PhD, LLB, जे काही डिग्र्या असतात ना, त्या फक्त एक कागदाचा तुकडा असते. पण खरं शिक्षण कोणतं असते की आपल्या वागण्यामध्ये, आपल्या व्यवहारामध्ये, समाजामध्ये आपली वागणूक कशी आहे, आपले आचार विचार कसे आहे, आपण काय करत आहोत, समाजाला काय संदेश देत आहोत, हे खरं शिक्षण आहे. डिग्री फक्त एक कागदाचा तुकडा आहे. ओके, तर कसं वाटलं व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि ज्या काही तुमच्या समस्या असेल, प्रश्न असेल तर मला तुम्ही लिहून द्या, स्पेशल मेसेज करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशा गोष्टी प्रत्येक व्यक्तींना माहीत झालं पाहिजे, घरोघरी माहिती झालं पाहिजे. आणि माझं तर हेच आहे की <clears throat> घरोघरी हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि त्या लोकांचे डोळे उघडले पाहिजे की असल्या जे काही तुमच्या फसवणुकीमध्ये तुम्ही जात आहात, जे असल्या काही शिक्षण घेत आहात, तर हे सरासरी फसवणुकीचे काम आहे असं त्यांना माहिती झालं पाहिजे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांकडे तुम्ही बघा. ओके.